नमस्कार. प्रथम जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांना अभिवादन करते. मी सुवर्णा पाटुकले, सातारा. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी खुल्या गटातून मी माझी पर्यावरणाशी संबंधित निसर्गदाता ही कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे निसर्गदाता. दिले किती निसर्गाने मोजता येते का रे? दिले किती निसर्गाने मोजता येते का रे? ऊन वारे पाऊस पाणी कोठून आणतो सारे? ऊन वारे पाऊस पाणी कोठून आणतो सारे? लावतोय रोज हजेरी तरी सूर्य नाही थकत. लावतोय रोज हजेरी तरी सूर्य नाही थकत. बिनपगारी करतो का हो चाकरी कोणी सतत? बिनपगारी करतो का हो चाकरी कोणी सतत? आकाशात वेळच्या वेळी ढग येतात दाटून. आकाशात वेळच्या वेळी ढग येतात दाटून. अखंड ते बरसत राहतात, मोकळे होतात वाटून. फळं फुलं औषध हवा झाडं देतात सारी. फळं फुलं औषध हवा सार झाडं देतात सारी. दाता बनून देण्याची ही रीतच त्यांची न्यारी. दाता बनून देण्याची ही रीतच त्यांची न्यारी. वारा कधी थांबत नाही, अविरत असतो वाहत. वारा कधी थांबत नाही, अविरत असतो वाहत. आपण मात्र त्याचं काम कधीच नाही पाहत. आपण मात्र त्याचं काम कधीच नाही पाहत. डोंगरदऱ्या खाचखळग्यातून वाहत जाते नदी. डोंगरदऱ्या खाचखळग्यातून वाहत जाते नदी. तहान भागवत असते सर्वांची ती आधी. कृतज्ञता तरी ठेवतो का आपण त्यांच्याप्रती? कृतज्ञता तरी ठेवतो का आपण त्यांच्याप्रती? सारे जीव जगवत असते धान्य पिकवत माती. सारे जीव जगवत असते धान्य पिकवत माती. मोबदला ना भाडे देतो ना देतो त्याचे मोल. मोबदला ना भाडे देतो ना देतो त्याचे मोल. सगळं राहू दे सांभाळ अरे पर्यावरणाचा तोल. सगळं राहू दे सांभाळ अरे पर्यावरणाचा तोल. झाडं लाव झाडं जगव प्रदूषण तेवढे टाळ. झाडं लाव झाडं जगव प्रदूषण तेवढे टाळ. नाहीतर निसर्ग कोपेल अन बनेल सर्वांचा काळ. नाहीतर निसर्ग कोपेल अन बनेल सर्वांचा काळ.
अतिवृष्टी अनावृष्टी हे तुझ्याच कर्माचं फळ. अतिवृष्टी अनावृष्टी हे तुझ्याच कर्माचं फळ. कृतघ्न माणसा आता तरी नको करू सृष्टीचा छळ. कृतघ्न माणसा आता तरी नको करू सृष्टीचा छळ. धन्यवाद.